नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत स्वप्नपूर्ती ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा, याच वेळी कॉल करा. तर आपण सुरुवात करणार आहोत कुबोटा ए दोनशे अकरा एन या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. एकवीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस मजबूत असा बंपर आहे ट्रॅक्टरला. तेच आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर पाच बाराचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर आठ अठराचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागची बाजू दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर कुबोटा ए दोनशे अकरा एन हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. एकवीस एच पी कॅटेगरीला ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर पाच बाराचा आहे. मागील टायर आठ अठराचा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख साठ हजार रुपये. किंमत आहे तीन लाख साठ हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, स्वराज सातशे चोवीस एक्स एम ऑर्चर्ड. हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण पुढील टायर पाहू शकता. पुढील टायर पाच पंधराचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर नऊ पॉईंट पाच डॅश चोवीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्या बाजू दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या.
स्वराज सातशे चोवीस एक्स एम ऑर्चर्ड. पुढील टायरची नक्की पाहून घ्या. तर स्वराज सातशे चोवीस एक्स एम ऑर्चर्ड हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर पाच पंधराचा आहे. मागील टायर नऊ पॉईंट पाच डॅश चोवीसचा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख चाळीस हजार रुपये. किंमत आहे दोन लाख चाळीस हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर स्वप्नपूर्ती ट्रॅक्टर्स ते सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ट्रॅक्टर खरेदी करताना आपण इथे स्वतः शोरूमला भेट देऊन टेस्ट ड्राईव्ह घेऊन मगच व्यवहार करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.